Audio Jungle.
काय इशारा देणार आहे त्या माध्यमातून काय सांगा?
आजची जी पत्रकार परिषदेचं मुख्य आयोजनच धनगर समाजाची एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी या सरकारने तातडीने तात्काळ जी आर काढावा आणि धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी यासाठी आजची पत्रकार परिषदेचं आयोजन होतं. त्याचप्रमाणे जे राज्यपाल नियुक्त विधान परिषदेमध्ये आमदार म्हणून संधी संधी या तिन्ही पक्षांनी धनगर समाजाच्या प्रतिनिधींना द्यावी यासाठीच आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन होतं.
धनगर आणि धनगडमधला हा कन्फ्युजन दूर होण्यासाठी आपण कशा तरीकेने प्रयत्न करत आहात? कोणाकडून आपली अ, समजूत झाली, कोणाकडून पत्रव्यवहार काय झालाय?
धनगड या शब्दावरून जे काय अडुसष्ट वर्षात धनगर समाजाला जे काय एस टीचं आरक्षण मिळत नाही त्यासाठी मोर्चे असतील, आंदोलन असेल, जे जे सरकार मागे दोन हजार चौदाला देवेंद्रजी फडणवीस साहेब होते त्यांनी सुद्धा आश्वासन दिलं होते की आम्ही सत्तेवर आल्यानंतर धनगर समाजाचा एस टी आरक्षण अंमलबजावणीचा प्रश्न सोडवू. त्याच्यानंतर त्यांच्याकडूनही तसे प्रयत्न झाले पण तो प्रश्न सुटला नाही. आज देर आहे दुरुस्त आहे. निश्चितपणे आज महायुतीचं सरकार आहे, केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि कुठेतरी धनगर समाज त्याला वाटतंय की हा प्रश्न हे महायुतीचं सरकार सोडवेल ही अपेक्षा बाळगून आम्ही सर्वजण आहोत.
सर, आधीच मुंबईकर वैतागला आहे.
येणाऱ्या विधानसभेला काय इशारा द्याल या सरकारला?
येणाऱ्या विधानसभेला इशारा म्हणण्यापेक्षा मी एवढंच सांगेल की येणाऱ्या विधानसभेला धनगर समाज हा राज्यामध्ये निश्चित परिवर्तन घडू शकतो हे दोन हजार चौदाला दाखवून दिलेलं आहे. पुन्हा एकदा ती परीक्षा पाहू नये. महायुतीवरती आमचा विश्वास आहे आणि मला कुठेतरी वाटते की महायुतीचे हे तिन्ही नेते एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमचे सन्माननीय आदरणीय अजितदादा असतील, ते निश्चितपणे हा प्रश्न आमचा सोडवतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि आम्ही अपेक्षा ठेवून आहोत.
सर, तुम्ही मगाशी बोलला की हा, ऐका ना, ऐका ना.
या आचारसंहितेच्या अगोदर अजितदादांची भेट घेणार आहात का?
कोणाची म्हणले?
अजितदादांची भेट घेणार आहात?
हो, निश्चितपणे तसे पत्रव्यवहारही झालेले आहेत आणि मी त्याच पक्षामध्ये एक ओबीसी विभागाचा मुंबई अध्यक्ष म्हणूनही काम करत आहे, त्यामुळे त्यांची भेट घेतलेली आहे आणि अजून वेळ मी घेऊ.
सर, असा एक माझा असा प्रश्न होता, मुंबईकर आजवर वैतागलेत गर्दीला, तुम्ही शेळ्या मेंढ्या आणून रेल रोको हायवे रोको करणार आहेत, हे कितपत योग्य आहे?
बघा, हे आम्हाला सुद्धा योग्य वाटत नाही, कारण आज जनतेला त्रास व्हावा, लोकांना त्रास व्हावा, मुंबईमध्ये एवढं मोठं ट्रॅफिक आहे, एवढं मोठं सर्व आहे आणि हे असताना ह्या सर्व गोष्टी आम्हाला ह्या सरकारने करायला भाग पाडू नये एवढा आमचा इशारा आहे. कारण आम्हाला कुठेही काय आनंदाने किंवा खुशीने आम्ही हे करत नाही आहे. आज अडुसष्ट वर्ष आज आम्ही ह्या आरक्षणपासून वंचित आहोत, त्याच्यामुळे आमचा ना आम्हाला नाईलाजाने हे करावं लागतंय. हे ह्याच्यात काय कुठला आनंद नाही आहे त्रास देणं वगैरे.
सर, आदिवासींचा कसा गैरसमज दूर कराल पत्रकार पत्रकार परिषदेच्या माध्यमातून?
सर मराठ
माझी आदिवासी बांधवांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एकच विनंती आहे की आम्ही कुठेही तुमच्यामध्ये तुमच्या ताटातलं वगैरे घुसखोरी करत नाही आहे. आम्ही ऑलरेडीच घटनेमध्ये अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये छत्तीसव्या क्रमांकावरती धनगर आहे. आज जेवढे का अनु अनुक्रमे जेवढे सूचीमध्ये आहेत ते सर्वजण लाभ घेतात ना, मग तुमचा एक बांधव जर आज त्याच्यापासून वंचित आहे तर माझी विनंती की आदिवासी बांधवांनी खरं पाहता तर आमच्या सा आम्हाला हे आरक्षणचा लाभ मिळावा म्हणून त्यांनी आंदोलन केलं पाहिजे, पण ते उलट करतात आहे. तर त्यांनी त्यांना विनंती राहील की आम्ही तुमचे बांधव आहोत, तुमच्या यादीमध्ये आहोत, तुमच्या सोबत आहोत, त्यामुळं तुम्ही आमच्यासाठी आंदोलन केलं पाहिजे की धनगर बांधव हे आमचे आहेत. आज घटनेमध्ये त्यांना आरक्षण दिलेलं आहे. एका शब्दाच्या अपभ्रंशामुळे अडुसष्ट वर्ष आम्ही या आरक्षणापासून वंचित आहोत. त्यांनी खरं पाहता या गोष्टीसाठी आंदोलन केलं पाहिजे, आम्हाला विरोध करायसाठी आंदोलन करण्याचा काही विषयच राहत नाही.
सर महाराष्ट्रामध्ये मा- मराठा समाजानंतर धनगर समाजांचा आकडा येतो. मग आमदार आणि खासदारकीमध्ये का धनगर समाज पाठी आहे? याच्याबद्दल तुम्ही जनजागृती म्हणजे करणार आहात का धनगर समाजामध्ये?
हे पहा, आज राज्यामध्ये राज्यकर्ते म्हणून सर्वच पक्षामध्ये मराठा समाजाची आपण पाहिलं असेल, नेते मंडळी असेल, असे सर्व अधिक जास्त आहेत आणि आता त्यांनी विचार केला पाहिजे की आप
पण तुम्ही म्हणताय धनगर समाज सेकंड नंबरवर आहे, मग तुमची आकडेवारी का नाही वाढत?
आमची आकडेवारी वा आकडेवारी वाढणार ना, कारण आता जो आमचा धनगर समाज जो काही त्यांना आता सर्व गोष्टी कळायला लागलेल्या आहेत.